नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Spectrum Academy च्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत दिनांक 5 जानेवारी 2023च्या चालू घडामोडी. चला तर सुरुवात करूया आजच्या पहिल्या घडामोडीपासून. साडी महोत्सवाचा दुसरा टप्पा विरासत नवी दिल्ली येथे सुरू होत आहे. भारतातील 75 हाताने विणलेल्या साड्यांचा उत्सव 3 ते 17 जानेवारी 2023 दरम्यान हँडलूम हाट जनपथ नवी दिल्ली येथे सुरू होईल. विरासत हा साडी महोत्सव वस्त्रोद्योग मंत्रालयाने आयोजित केला आहे. दुसऱ्या टप्प्यात देशाच्या विविध भागातून 90 स्पर्धक सहभागी झाले आहेत. वळूया पुढील घडामोडीकडे. 108व्या भारतीय विज्ञान काँग्रेसचे पंतप्रधान मोदींच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले आहे. व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे भारतीय विज्ञान काँग्रेसच्या म्हणजेच इंडियन सायन्स काँग्रेस ISC 108व्या आवृत्तीचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते अधिकृतपणे उद्घाटन करण्यात आले. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ आपल्या शताब्दी वर्षानिमित्त ISCचे 5 दिवसीय 108वे सत्र आयोजित करत आहे. बघूया पुढील घडामोड. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी जयपूरमधील संविधान उद्यानाचे उद्घाटन केले आहे. भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी 3 जानेवारी 2023 रोजी राजभवन जयपूर येथे संविधान उद्यान, मयूर स्तंभ, राष्ट्रीय ध्वज पोस्ट, महात्मा गांधी यांचा पुतळा आणि महाराणा प्रताप यांचे उद्घाटन केले. भारताच्या राष्ट्रपतींनी राजस्थानमधील सौर ऊर्जा क्षेत्रांसाठी पारेषण प्रणालीचे व्हर्च्युअली उद्घाटन केले आहे. यासोबतच त्यांनी SJVN लिमिटेडच्या 1000 MV Bikaner सौर ऊर्जा प्रकल्पाची देखील पायाभरणी केली आहे. बघूया पुढील घडामोड. हिमाचल प्रदेश सरकारने मुख्यमंत्री सुखाश्रय सहायता कोष लॉन्च केला आहे. हिमाचल प्रदेशचे मुख्यमंत्री सुखविंदर सिंग सुखू यांनी राज्यातील निराधारांसाठी 101 कोटी रुपयांचा मुख्यमंत्री सुखाश्रय सहायता कोष स्थापन करण्याची घोषणा केली आहे. हिमाचल प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांनी माहिती दिली की 40 काँग्रेस आमदारांनी त्यांच्या पहिल्या पगारातून प्रत्येकी 1 लाख रुपये निधीसाठी योगदान देण्याचे मान्य केले आणि भाजप आणि इतर पक्षांच्या आमदारांनाही योगदान देण्याची विनंती केली आहे. संकलित केलेला निधी निराधार मुलांच्या उच्च शिक्षणावर खर्च केला जाईल, जेणेकरून त्यांना IIT, IIM, IIMS आणि NIT सारख्या नामांकित संस्थांमधून अभियांत्रिकी, वैद्यकीय, व्यवस्थापन आणि इतर प्रवाह यांसारखे अभ्यासक्रम अभ्यास करण्यासाठी प्रोत्साहित केले जाईल. वळूया पुढील घडामोडीकडे. उत्तराखंड सरकारने महसूल पोलीस यंत्रणा रद्द करण्याचा निर्णय घेतला आहे. उत्तराखंड सरकारने राज्यातील महसूल पोलीस यंत्रणा रद्द करण्याचा निर्णय घेतला आहे. पुष्कर सिंह धामी सरकारनेही महसुली गावे नियमित पोलिसिंग व्यवस्थेखाली आणण्याची घोषणा केली आहे. मुख्यमंत्री कार्यालयाने दिलेल्या निवेदनानुसार उत्तराखंडमधील 1800 महसुली गावांमधील कायदा आणि सुव्यवस्था आता राज्य पोलीस हाताळतील. सप्टेंबर 2022 मध्ये अंकिता भंडारी हत्या प्रकरणाच्या तपासादरम्यान उत्तराखंडमधील महसूल पोलीस यंत्रणा बदलण्याची मागणी जोर धरू लागली. अंकिता 19 वर्षाची, जी बहिष्कृत मुलाचा मुलगा पुलकित आर्यद्वारे चालवल्या जाणाऱ्या रिसॉर्टमध्ये रिसेप्शनिस्ट म्हणून काम करत होती. भाजप नेते विनोद आर्य हे 6 दिवस बेपत्ता झाल्यानंतर 24 सप्टेंबर रोजी ऋषिकेशमधील चिल्ला कालव्यात मृतावस्थेत सापडले होते. हा परिसर महसूल पोलिसांच्या अखत्यारीत होता. महसूल पोलिसांवर वेळेवर तक्रार न नोंदवून आरोपींची बाजू घेत असल्याचा आरोपही करण्यात आला आहे. या आरोपांना उत्तर देताना उत्तराखंड सरकारने महसूल पोलीस यंत्रणा रद्द करण्याचा निर्णय घेतला आहे. बघूया पुढील घडामोड. कॅप्टन शिवा चौहान या सियाचीनमध्ये कार्यरत असलेल्या पहिला महिला अधिकारी ठरल्या आहेत. कॉर्प्स ऑफ इंजिनियर्समधील कॅप्टन शिवा चौहान यांची सियाचीन ग्लेशियरमधील फ्रंटलाईन पोस्टरवर नियुक्ती करण्यात आली आहे. जगातील सर्वात उंच युद्धभूमीवर महिला आर्मी ऑफिसरच्या अशा पहिल्या ऑपरेशनल तैनातीमध्ये त्या पहिल्या महिला आहेत. सियाचीनमध्ये सुमारे 15,600 फूट उंचीवर असलेल्या कुमार पोस्टवर सोमवारी 3 महिन्यांच्या कार्यकाळासाठी कठोर प्रशिक्षण घेतल्यानंतर कॅप्टन शिवा चौहान यांची नेमणूक करण्यात आली आहे. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. स्पेक्ट्रम अकॅडमीच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर असेच नवनवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी, बघण्यासाठी स्पेक्ट्रम अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटही करा. बेल आयकॉनला प्रेस करा. अर्थातच व्हिडिओ लाईक केल्याबद्दल धन्यवाद.